झाला आहे. आज आपण एका अशा प्रेरणादायी प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. शांती, करुणा आणि मैत्रीचा संदेश घेऊन चाललेले बौद्ध भिक्षू आता अमेरिकेतील व्हर्जिनिया राज्यात दाखल झाले आहेत. हा आहे Walk for Peace, तब्बल दोन हजार तीनशे मैलांचा पायी प्रवास. हा प्रवास सुरू झाला होता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेतील फोर्ट वर्थ, टेक्सास येथून. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा प्रवास शहाण्णव्या दिवसावर पोहोचला आहे आणि भिक्षूंनी नॉर्थ कॅरोलिनामधून व्हर्जिनिया राज्यात प्रवेश केला आहे. हा प्रवास केवळ चालण्यापुरता नाही, ही आहे चालती ध्यानयात्रा. यामागचा उद्देश आहे शांती, सजगता, प्रेममय करुणा आणि मानवी एकात्मता. या प्रवासादरम्यान अनेक राज्यांमध्ये लोक रस्त्याच्या कडेला उभे राहून भिक्षूंना अभिवादन करत आहेत. काही जण थोडा अंतर त्यांच्यासोबत चालत आहेत, तर काही जण फक्त शांतपणे नमन करत आहेत. या यात्रेचा शेवट होणार आहे वॉशिंग्टन डीसी येथे. तेथे पोहोचल्यानंतर भिक्षू अमेरिकन काँग्रेसकडे एक विनंती करणार आहेत, भगवान बुद्धांचा जन्मदिन वेसाक हा फेडरल सुट्टी म्हणून मान्यता मिळावी यासाठी. मित्रांनो, हा पीस वॉक आपल्याला एक गोष्ट शिकवते, शांती मोठ्या भाषणांतून नाही, तर शांत पावलांतून जन्माला येते. भगवान बुद्ध म्हणतात, द्वेषाने द्वेष संपत नाही, तो केवळ प्रेमानेच संपतो. हीच शिकवण या बौद्ध भिक्षूंच्या प्रत्येक पावलातून दिसून येते. शांती बाहेर शोधू नका, ती आधी स्वतःच्या मनात निर्माण करा. आज हे भिक्षू हजारो मैल चालत तीच शांती आपल्या कृतीतून दाखवत आहेत. हा व्हावा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम.